GBS सिंड्रोमचे विशेषतः पुण्यामध्ये पेशंटची संख्या वाढली आणि त्यामुळं सातत्याने त्याच्याबद्दलची सगळीच चिंता पुणे शहरातले नागरिक व्यक्त करतायत. आणि आरोग्य विभागाच्या असेल किंवा पुणे महानगरपालिकेच्या सगळ्याच टीमने याच्यामध्ये योग्य इन्व्हेस्टिगेशन करून पेशंट कमी व्हावेत आणि योग्य त्या उपाययोजना व्हावेत यासाठी आज आपण पुणे कमिशनर ऑफिसमध्ये आरोग्य विभाग आणि पुणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी यांची एक बैठक सुद्धा बोलवली आहे. परंतु GBS सिंड्रोम हा जो काय आजार आहे, बऱ्याच वेळेला आपल्या सर्वांना सुद्धा याची कल्पना असते अथवा बऱ्याचशा लोकांना या विषयाची माहिती नसते. GBS सिंड्रोम हा यापूर्वीपासून बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे प्रतिकारशक्ती कमी होते अशा सगळ्या पेशंट्सना या आजाराची खूप ठिकाणी लागण होते. या आजाराचा हा आजार संसर्गजन्य नाही. आपल्या सगळ्या लोकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तो आपण सर्वांनी सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे. एक जो पेशंट की ज्याची प्रतिकारशक्ती कमी असते अशा प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या लोकांना या आजाराची लागण होते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती योग्य ती उपाययोजना करून आपण त्याला दुरुस्त करू शकतो. दुर्दैवानं आपल्याकडचा एक पेशंट डेथ झाला. आता पुणे महानगरपालिका असेल किंवा आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा असेल, योग्य त्या उपाययोजना करण्याबद्दल आमच्या आरोग्य विभागाच्या टीमने इथं व्हिजिट्स दिलेत, त्यांचे ओपिनियन्स येतील आणि आज सुद्धा आम्ही याच्याबद्दलची योग्य ती अशी एस ओ पी ठरवू. कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजाराचा फैलाव तर होणारच नाही, परंतु दूषित पाण्यामुळे असेल किंवा अन्य कारणाने असेल, जे कुठलं कारण असेल त्या कारणावरती सुद्धा योग्य उपाययोजना करण्याबद्दल पुणे महानगरपालिकेला आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या यंत्रणेला आपण सूचना देणार आहोत. प्रशासकीय यंत्रणांनी गांभीर्यानेच हा विषय घेतलेला आहे आणि अजून सुद्धा त्याच्यामध्ये काही ज्या आपल्या सूचना असतील त्यांचा सुद्धा अंतर्भाव करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण शेवटी या आजाराची माहिती नसल्यामुळे सुद्धा अनेक वेळेला थोडीशी घबराट पसरते. परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की या आजाराबद्दल योग्य त्या उपाययोजना करण्याबद्दल पुणे महानगरपालिकेची सगळी यंत्रणा आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा सुद्धा योग्य पद्धतीचं काम करण्यासाठी कटिबद्ध आहे. दोन विषय आपण सगळ्यांनी समजून घ्या. खरं तर GBS सिंड्रोमला याच्यापूर्वीच आम्ही सर्वच मंडळींनी सातत्यानं आग्रह केला आणि त्यामुळं महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये या आजाराचा आपण समावेश केला, पूर्वीच केलेला. आता या सगळ्या समावेश केल्यानंतरचा पार्ट सेकंड असा आहे की काल सुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांच्या कालच्या भाषणामध्ये घोषित केले की पुणे महानगरपालिका असेल किंवा आपल्या या परिसरातल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सुद्धा आपल्या खर्चातून सुद्धा विशिष्ट निधी देण्याबद्दलची तरतूद आपण केलेली आहे. आज ही पाहणी झाल्यानंतर मी दोन्ही हॉस्पिटल्सना मी स्वतः भेट देणार आहे आणि त्यानंतर आमच्या संयुक्त बैठकीनंतर सुद्धा या उरलेल्या खर्चाबद्दल सुद्धा किंवा योग्य उपाययोजनाबद्दलची योग्य अशा पद्धतीची एस ओ पी आपण करणार आहोत. GBS सिंड्रोम या आजाराबद्दलची आताची आपण वस्तुस्थिती बघतोय आणि त्याच्याबद्दल सुद्धा योग्य त्या पद्धतीनं दर नियंत्रणाबद्दल योग्य ती काळजी आपण घेऊ. विशेषतः आपण जी काय पॅनलाइज केलेले हॉस्पिटल्स आहेत तिथं हा दर नियंत्रित राहतो, परंतु खाजगी ठिकाणी मात्र या दराला नेहमीप्रमाणे आणखी दर वाढला जातो. परंतु त्याच्याबद्दलचा योग्य पद्धतीनं त्याला आवश्यक असणारा त्या हॉस्पिटल्सना आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून सूचना देऊ आणि पुढे करू.
या बैठकीमध्ये याच्याबद्दलची अधिक स्पष्टता येईल. बऱ्याच वेळेला बऱ्याच वेळा असं होतं की GBS सिंड्रोम हा आजार सुद्धा तसा आपल्या सगळ्या लोकांना नवीन होता, त्यामुळे अनेक लोकांच्या त्याच्याबद्दलच्या कल्पना अशा होत्या की हा संसर्गजन्य आजार आहे, कोरोनासारखीच परिस्थिती उद्भवेल, आणखीन कशा पद्धतीने जावं लागेल. पण हा यापूर्वी सुद्धा आपल्या प्रभागामध्ये, आपल्या राज्यात किंवा देशामध्ये याच्यापूर्वी सुद्धा या आजाराची लागण झालेले अनेक पेशंट्स आहेत. फक्त प्रश्न असा आहे की या पेशंटची संख्या इथं वाढली, हा थोडा काळजीचा विषय आहे. साहजिकच तो वाढली असेल तर पहिल्यांदा ती थांबवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करणं आणि त्याचबरोबर ते वाढू नये आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीची एक एस ओ पी राज्यभरासाठी सुद्धा आम्हाला करावी लागेल की ज्याच्या माध्यमातून असे अनेक संसर्गजन्य आजार जे असतील त्या आजारांना सुद्धा आपल्याला थांबवावं लागेल. या आजाराची वाढण्याचं कारण जे असेल त्या कारणाबद्दल आता इथं आपण पहिल्यांदा विहिरीकडे आलो, अजूनही काही त्यांची ओपिनियन्स असतील. काल सुद्धा आमच्या एक्सपर्टच्या टीमने जी व्हिजिट केली त्या सगळ्याची वस्तुस्थिती आपल्याला लक्षात येईल आणि त्याप्रमाणे आपण पुढे जाणार आहोत.